जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वती पते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. आपण श्री महाराजांच्या सेवेमध्ये संत श्री तुकाराम महाराजांचा हरिपाठ पाहतोय. या हरिपाठामध्ये जे मानस पूजेचे अभंग आहेत त्यापैकी आज आपण विसावा आणि एकविसावा अभंग पाहूया. विसाव्या आणि एकविसाव्या अभंगामध्ये तुकाराम महाराज एकोणीसाव्या अभंगापर्यंत आलेली पूजा आणखीन पुढे नेतात. एकोणीसाव्या म्हणजे कालच्या अभंगात आपण पाहिलं की तुकाराम महाराजांनी सगळे उपचार शब्दांच्या माध्यमानं भगवंताला केले. आपल्यापाशी असलेला शब्द हा गुण कसा भगवंताच्या अनुभवामध्ये लोप पावतो हा विषय आपण विस्तृतपणे काल पाहिला. आता ही मानस पूजा तुकाराम महाराज आणखी पुढे नेतात. ते विसाव्या अभंगात म्हणतायत, मजलागीं नाही ज्ञानाची ती चाड, वाचे घेत गोड नाम तुझे. फार महत्त्वाची ओळ आहे बरं काही. ते असं म्हणतात की मला ज्ञानाची गरज नाही किंवा ज्ञानाची काहीही किंमत नाही. आपण त्याचा अर्थ पाहूया. पुढच्या ओळीत ते म्हणतात, नेणते लेकरू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने, भक्ती विणा काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. तुका म्हणे नाचू निर्लज्ज होऊनी, नाही माझे मनी तुझा भाव. ज्ञान म्हणजे सर्वसाधारण आपण असं समजतो की एखादी गोष्ट कळणे म्हणजे ज्ञान. जसं की अमुक अमुक विषयात मला काही ज्ञान नव्हतं, शिक्षकांकडून शिकलो, पुस्तकं वाचली आणि मला ज्ञान झालं. संगीत म्हणा, चित्रकला म्हणा इत्यादी कलेचंही आपल्याला ज्ञान होतं, ते त्या त्या गुरूंकडे जाऊन किंवा आपापलं शिकून. परमार्थामध्ये मुळात ज्ञान ही संज्ञा आत्मज्ञानासाठी वापरली जाते. समर्थ म्हणतात, ऐक ज्ञानाचे लक्षण, ज्ञान म्हणजे आत्मज्ञान, पाहणे आपण असे आपण या नाव ज्ञान. साधनेचा सगळा खटाटोप खरं म्हणजे आत्मज्ञान प्राप्तीसाठी आहे. आपली आपल्याला ओळख व्हावी हाच कुठल्याही साधकाचा उद्देश आहे. अर्थात मोक्ष हाही उद्देश आहे साधनेचा असं मानलं जातं, पण मोक्षही तेव्हाच प्राप्त होतो जेव्हा आत्मज्ञान होतं. मग जेव्हा तुकाराम महाराज मजलागी नाही ज्ञानाची ती चाड असे शब्द वापरतात त्यावेळी ते काय सांगतायत आपल्याला? ते म्हणतायत, मला कुठल्याही प्रकारचं ज्ञान नको, तुझ्या भक्तीमध्येच मला स्वारस्य आहे. हे तर खरंच आहे, पण आपण याचा थोडासा आणखी खोलातला अर्थ पाहूया.
परमार्थामध्ये जे ज्ञान आहे ते ज्ञान तदाकारतेनं संभवतं, वेगळेपणानं घेता येत नाही. जसा व्यवहारामध्ये प्रपंचामध्ये विषयाचा अनुभव आपण वेगळेपणानं घेतो. समजा गुलाबजाम खाल्ला तर गुलाबजामची चव आपण वेगळेपणानं चाखतो. फुलाचा सुगंध, दिसणारं दृश्य, ऐकू येणारा आवाज या सगळ्या गोष्टी आपण वेगळेपणानं अनुभवतो. इतकंच काय, आपल्या मनात येणारे विचारसुद्धा आपण वेगळेपणानं अनुभवतो. हे तथ्य उरतंच की विचार आणि मी स्वतंत्र आहे. आत्म्याच्या बाबतीत मात्र असं असत नाही. आत्मा हा अधिष्ठाता असल्यामुळे जाणीव रूपाने तो सर्व अवस्थांमध्ये समान असा नटलेला आहे. त्यामुळे त्याच्या अनुभवाला वेगळेपणाने घेता येत नाही. ज्ञानेश्वरीच्या पाचव्या अध्यायात माऊली याचं फार सुंदर वर्णन करतात. ते म्हणतात, परी ते वेगळेपणे भोगिजे, जैसे पक्षिये फळ चुंबिजे, तैसे नव्हे तेथ विसरिजे भोगितेपणही. जसा एखादा पक्षी फळाचा आस्वाद वेगळेपणानं घेतो, तशा पद्धतीनं आत्म्याला वेगळेपणानं पाहता येत नाही. आत्म्याचा अनुभव वेगळेपणानं भोगता येत नाही. तिथं आपलं भोगतेपणही विसरावं लागतं असं माऊली म्हणतायत. हेच आपण मगाशी पाहिलं की आपल्याला द्वैतातल्या अनुभवाची सवय आहे किंवा द्वैतातल्या अनुभवालाच आपण जाणतो. कुणीतरी आपल्याशी बोलतं, कुणाचा तरी आपल्याला स्पर्श होतो किंवा काही चव आपण चाखतो, काही विचार करतो, काही दृश्य पाहतो, काही आवाज ऐकतो. हे सगळे अनुभव आपण द्वैतातून घेतो. मात्र या अनुभवांचा मूळ अधिष्ठाता आत्माच आहे. जसं की समजा जिभेवरती गुलाबजाम ठेवला तर गोड लागतो, पण मेलेल्या व्यक्तीच्या जिभेवर गुलाबजाम ठेवला तर त्या व्यक्तीला कुठलीही चव लागत नाही, कारण चव घेणारा आता त्या व्यक्तीमध्ये नाही. हेच मूळ आत्मस्वरूप आहे. आत्मस्वरूपाला ओळखणे यालाच ज्ञान म्हणतात असं संत आपल्याला सांगतात. म्हणजे या ज्ञानामुळेच आपल्याला खऱ्या ज्ञानाची जाणीव आहे. आज आपल्याला कुठलाही विषय कळला असे जे समजते ते कशामुळे समजते? आत्मा आहे म्हणून समजते. म्हणजे व्यावहारिक ज्ञान असो अथवा व्यावहारिक अज्ञान असो, दोन्हीचा अधिष्ठाता आत्माच आहे. मला कळते हेही आत्म्यानेच संभवते आणि मला कळले नाही हेही त्यानेच संभवते.
जेव्हा या अधिष्ठानरूपी आत्म्याचे ज्ञान होते तेव्हा खरे ज्ञान झाले. असा जो जाणतो तो खरा जाणता आणि तो खरा ज्ञाता. मग हे परमार्थ साधनेतलं ध्येय असताना तुकाराम महाराजांसारखे संत मला ज्ञानाची चाड नाही असं का म्हणतात? त्याचं कारण असं की तदाकार झाल्यानंतर तिथे भक्तिसुख नाही. श्रीकृष्णांनी उद्धवाला उद्धव गीता सांगितली आणि आपल्या खऱ्या स्वरूपाचं ज्ञान दिलं. gondavalekar maharaj म्हणतात, भगवान उद्धवाला म्हणाले की तू आता गोपींजवळ जा, त्या माझ्या विरहामध्ये रडत आहेत, त्यांची समजूत घाल आणि माझ्या खऱ्या स्वरूपाची त्यांना माहिती दे. पहिल्यांदा आपल्याला वाटतं की भगवंतांना गोपींना शिकवायचं आहे आणि ते शिकवण्यासाठी ते गोपींजवळ उद्धवाला पाठवतायत, पण वस्तुस्थिती याच्या उलट आहे. उद्धव गोपींजवळ गेला. गोपी भगवान श्रीकृष्णाच्या आठवणीमध्ये लीन होत्या. कुणी हसत होत्या, कुणी खेळत होत्या, कुणी रडत होत्या, कुणी विरहामध्ये लोळत होत्या. उद्धवानं गोपींना पाहिलं आणि त्यांना उद्धव भगवंताच्या स्वरूपाची माहिती देऊ लागला की कसे भगवान देहातीत गुणातीत आहेत, प्रकृतीरहित आहेत, सर्व प्रकृतीचे अधिष्ठाता असून त्या प्रकृतीपासून वेगळे आहेत, कसे ते चराचरात नटले आहेत, कसे तेच आत्मा आहेत आणि आपल्या सर्वांमध्ये आत्मरूपाने विराजमान आहेत. गोपींनी उद्धवाचे हे ज्ञान ऐकलं. गोपी उद्धवाला म्हणाल्या, तू आम्हाला ज्ञानाच्या गोष्टी सांगू नकोस. भगवंताच्या विरहामध्ये किंवा भक्तीमध्ये काय सुख आहे हे आम्हालाच माहीत आहे, ते तुला कळणार नाही. म्हणजे वरकरणी असे दिसले की भगवंताने उद्धवाला बोध देण्यासाठी पाठवले, पण खरे पाहता उद्धवालाच बोध व्हायचा होता, तोही गोपींकडून, आणि तो बोध होता भक्तीचा. नारद महर्षी भक्तिसूत्रामध्ये म्हणतात, भक्ती परमप्रेम स्वरूपाच, आत्यंतिक प्रेमाची पराकाष्ठा म्हणजे भक्ती. जर मी भगवंताशी तदाकारच झालो तर त्याच्यावर प्रेम कुठून करणार? आणि असाच संतांचा प्रश्न आहे. म्हणूनच ते तदाकारता तुझ्यापाशीच राहू दे भगवंता, मी मात्र तुझ्यापासून वेगळा होऊन तुझं भक्तिसुख अनुभवतो असं म्हणतात. याच भक्तिप्रेमाच्या भूमिकेतून तुकाराम महाराज इथे म्हणतायत, मजलागीं नाही ज्ञानाची ती चाड, वाचे घेत गोड नाम तुझे. हे मला तद्रूप होण्याचं ज्ञान नको, पण मला तुझ्या नामाचं प्रेम मात्र हवंय, तुझ्या भक्तीचा गोडवा मात्र हवाय, तो मी अनुभवतो.
ही ज्ञानोत्तर भक्ती आहे बरं का. आपल्यासारख्या साधकांनी असं म्हणू नये की मला आत्मज्ञान नको, मला आपली भगवंताची भक्ती हवी. जे प्राप्त आहे त्याचा त्याग करणं म्हणजे वैराग्य असतं बरं का. आपल्या खिशात छदाम नाही आणि म्हणे मी सोन्याच्या ताटातून जेवायचं सोडलं तर त्याला वैराग्य किंवा त्याग म्हणत नाहीत. ज्ञान प्राप्त आहे तरी ज्ञान नको भक्ती दे, ही अलौकिक अवस्था आहे. तीच तुकाराम महाराजांची आहे आणि म्हणूनच याला ज्ञानोत्तर भक्ती असं म्हणतात. हरिपाठाचं जे निरूपण आपण पाहिलेलं आहे त्यातही हरिपाठाच्या पहिल्या अभंगाच्या निरूपणात आपण हरिपाठ म्हणजे माऊलींची कशी ज्ञानोत्तर भक्ती आहे हा विषय पाहिला आहे. संत हे अशीच भगवंताची ज्ञानोत्तर भक्ती करतात. आत्मज्ञानाने ते संपन्न असतात, आत्मस्वरूपामध्ये लीन असतात, तरीही तिथून बाहेर येऊन भक्ताला वेगळेपणाने पूजतात, ध्यातात, त्याचं नाम घेतात, त्याचं कीर्तन करतात, त्याच्या नामामध्ये रंगून जातात. तुकाराम महाराजांची ही अशीच अवस्था आहे. म्हणूनच ते म्हणतात की नेणते लेकरू आवडीचे नाते, बोले वचनाते आवडीने, भक्तिविण काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. वैराग्याच्या गोष्टी भक्तीशिवाय केवळ अपूर्ण आहेत. निव्वळ वैराग्य असणे आणि भक्ती नसणे यात अहंभावाचा स्पर्श आहे किंवा अहम कर्तृत्वाचा स्पर्श आहे. पण जिथे भक्ती असते आणि भक्तीमुळे उत्पन्न झालेले वैराग्य असते तिथे मात्र भगवंताच्या प्रेमाचा स्पर्श आहे. ज्यावेळी तुकाराम महाराज असं म्हणतात की मला ज्ञान नको, जर काही हवं असेल तर तुझी भक्ती, तुझ्या नामाचं प्रेम, हेच खरं म्हणजे वैराग्य आहे. अन्यथा असलेल्या परिस्थितीला टाकणं किंवा आपला संसार घरदार सोडून कुठेतरी पळून जंगलामध्ये जाणं म्हणजे वैराग्य नव्हे. वैराग्य हे अंतःकरणामध्ये उदय व्हावं लागतं. ते उदय होताना त्याच्या जोडीला विवेकही असतो. विवेकाशिवाय असलेलं वैराग्य हे लटकं आहे, तसंच वैराग्याशिवाय असलेला विवेक हाही लटका आहे. भक्तीमध्ये हे दोन्हीही साध्य होतं. विवेकही असतो आणि वैराग्यही प्राप्त होतं. तुकाराम महाराज म्हणतायत, भक्तीविण काही वैराग्य ते नाही, घातला विठाई भार तुझ. आपणही भगवंतावर भार घालतो. जरा परगावी जाऊन येतोय बरं का, प्रवास सुखरूप होऊ दे, बायकोला कळा सुरू झालेल्या आहेत, डिलिव्हरी चांगली होऊ दे बाबा, असले आपले भार असतात.
हा जो भार आहे तुकाराम महाराजांचा, हा असला भार नाही. अशावेळी भक्त हा मुळात भगवंतापासून वेगळा नाहीच. विभक्त नसावे तरीच भक्त म्हणवावे असं समर्थ म्हणतात. तो भगवंतापासून निराळा नाहीच आहे. जसं एखादं अजाण लेकरू एक दोन महिन्याचं, एक दोन महिने तरी कशाला, दोन दिवसाचं बाळ जसं आईच्या कडेवर असतं तसा हा भक्त भगवंतापाशी आहे. त्या लेकराचा सगळा भार आईवर असतो, तसाच या भक्ताचा सर्व भार भगवंत उचलतो. याच्याजवळ प्रापंचिक वैषयिक इच्छा असणं शक्यच नाही. त्यामुळे हा जो भार आहे तो सर्वस्वी अर्पण केलेला भार आहे. सर्वस्वी हा शब्द महत्त्वाचा आहे बरं का. माझं सगळं तिथं अर्पण केलंय असं नव्हे, माझा मीच तिथे मुळात अर्पण आहे. त्यामुळे सगळं तर साहजिकच अर्पण आहे. शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे नाचू निर्लज्ज होऊनी, नाही माझे मनी दुजा भाव. लाज ही मुळात द्वैतातून येते. ही अवस्थाच अशी आहे भक्ताची की इथे द्वैतच नाही. या अद्वैत स्थितीला तुकाराम महाराज निर्लज्ज होऊन नाचणं म्हणतात. तिथे दुजा भावच नाही असं ते पुढे स्पष्ट करतात. अशा भक्तीच्या आनंदात मला राहू दे अशी ते भगवंताची कळवळून प्रार्थना करतात. या अशा भक्तीमध्ये राहणं हीच खरं म्हणजे भगवंताची खरी पूजा आहे. अन्यथा इतर सर्व पूजांमध्ये जिथे द्वैत आहे तिथे काही ना काही प्रमाणात दोष हा आहेच. मूळ द्वैत भावाचं तरी अधिष्ठान काय आहे? देहबुद्धीच आहे. त्यामुळे तिथे देहबुद्धीचा दोष असणारच. तुकाराम महाराज आपल्याला या द्वैताच्या खूप पलीकडे जाऊन भगवंताची पूजा करायला सांगतायत. अर्थातच ते हा आदर्श आपल्यापुढे ठेवतायत. आपण तसे नाही याची जाणीव त्यांना आहे आणि म्हणूनच असे व्हा हे ते आपल्याला सांगतात. आपण जर अद्वैतात असतोच तर त्यांनी हा बोध आपल्याला केलाही नसता. आपल्याला ते आपण जिथे आहोत तिथून पुढे जाण्याचा मार्ग दाखवतात. एकविसावा अभंगही असाच आहे. पूजू नारायण शब्दाचे सुमने, मंत्रपुष्प तेणे वाहियेले, भावाचे पै हाती जोडूनी ओंजळ, समर्पिले जळ शुद्ध भावे, मुखशुद्धी तांबूल दिले तुळसी दल, आनंद सकळ ओसंडला. तुका म्हणे आता उरले ते नाही, नामाविणा काही बोलावया.
आपल्यालाही अत्युच्च आनंदाच्या अवस्थेमध्ये काहीही शब्द नाहीत असा एक अनुभव येतो. जर आपल्यासारख्या सामान्य माणसांनाही असा अनुभव कधीकधी येत असेल तर तुकाराम महाराजांसारखे संत जेव्हा म्हणतात की आनंद इतका ओसंडून वाहतोय की तुका म्हणे आता उरले ते नाही, नामाविण काही बोलावया, तेव्हा त्या अवस्थेत किती आनंद असेल पहा. आनंदाचा जणू असीम सागरच. आणि या अवस्थेपर्यंत पोचायचा मार्गही तुकाराम महाराज सांगतात, आणि तो म्हणजे भावधरणी. आपला माझेपणा जो आपल्या देहाप्रती आणि पर्यायानं देहसंबंधाने येणाऱ्या प्रपंचाप्रती जडलेला आहे, तोच माझेपणा भगवंताकडे लावणे म्हणजे भाव. तुकाराम महाराज म्हणतायत, पूजू नारायण शब्दाचे सुमने मंत्रपुष्प तेणे वाहियले. भगवंताच्या नामामध्ये भिजून आपण त्याची पूजा तर करूच, पण पुढे ते म्हणतात, भावाचे पै हाती जोडूनी ओंजळ, समर्पिले जळ शुद्ध भावे. भावाच्याच हातात पाणी घेऊ आणि शुद्ध भावानच ते जळ अर्पण करू. आणि पुढेही ते म्हणतात, मुखशुद्धी तांबूल दिले तुळसी दळ. इथे सुद्धा शुद्धी आहे आणि तुळस म्हणजे भावच आहे. हाच आनंदाचा मार्ग आहे, तो म्हणजे शुद्ध भाव. त्यामध्ये काहीही कमी असू नये. भगवान श्रीकृष्ण शिष्टाई करण्यासाठी कौरवांकडे गेले. कौरवांकडे दुर्योधनाचा दरबार होता, त्याच्याकडे अप्रतिम सोयी होत्या, पण भगवान त्याच्याकडे उतरले नाहीत. पाहुणचार घ्यायला ते गेले विदुराकडे, कारण फक्त भाव. विदुराचा भाव शुद्ध होता, म्हणून त्याच्या घरी जे होते ते भगवंतांनी सेवन केले. हाच भावाचा प्रभाव आहे. भाव तोची देव, भाव तोची देव, असंच आपल्याला संतश्रेष्ठ नाथ महाराजही सांगतात. माऊलीसुद्धा हरिपाठामध्ये म्हणतात, भावबळे आकळे येरवी ना कळे. भगवंत जर कळणार असेल किंवा प्राप्त होणार असेल तर भावामुळेच होईल, अन्यथा नाही. भाव ही अशी शक्ती आहे जी गुरुकृपेला खेचून आणते आणि परमार्थात गुरुकृपेशिवाय परमात्मप्राप्ती अशक्य आहे. समर्थ म्हणतात, असो जयासी मोक्ष व्हावा तेणे सद्गुरू करावा, सद्गुरू विण मोक्ष पावावा हे तो कल्पांती न घडे. भगवत प्राप्तीसाठी सद्गुरु कृपा तर आवश्यक आहे आणि सद्गुरु कृपा भावाशिवाय मिळणेही अशक्य आहे. म्हणून साधकाने भावाचा आणि भक्तीचा अभ्यास करावा आणि ती प्राप्त करून घ्यावी असा उपदेश सर्व संत एकमुखानं आपल्याला सांगतात.
तुकाराम महाराजही इथे तेच सांगतायत की तुमचा शुद्ध भाव ठेवा, या शुद्ध भावानं भगवंताकडे जा, तुम्हाला त्याची प्राप्ती होणार हे निश्चित. आणि तो जो आनंद आहे तो अर्थातच अवर्णनीय आहे. म्हणूनच तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे आता उरले ते नाही, नामाविण काही बोलावया. असे हे अलौकिक हरिपाठाचे अभंग आहेत. यापुढचे अभंगही आपण यथावकाश पाहूया. आज मात्र निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवनस्मरण जय जय राम.